लय लेकरानं काम केलं, मग काम केल्यावर म्हणलं चला जेवायला. तर बघा जेवायला मी काय काय बनवलं. आणि मी माझ्या एवढा गुण म्हणजे नाही का नाजूक सुंदर हातानं स्वयंपाक बनवलेला आहे का ना. चुलीवरच्याच रेसिप्या बनवायच्या त्या, पण आपला कॅमेरा नाही फुटलाय. म्हणजे अख्खा मोबाईल तर तुम्ही जर माझा मोबाईल बघता ना, तुम्ही म्हणता राधे मोबाईलला काढी लाव, भंगारवाला सुद्धा घ्यायचा नाही, असला मोबाईल झालाय माझा.
मग तुला सांगू का?
छुकल्या बाथरूमचा दरवाजा लाव.
मंगळवारला पण मी घेईन बघ तुझा मोबाईल.
तर भाऊजी नाही तर जेवायला.
मोबाईल चांगला आहे, फक्त कॅमेरा चांगला आहे.
भाऊजीला केला का फोन? त्यांना पण नाही काय खाल्लं. की 2 वाजून गेल्या तरी आमचं सकाळचं जेवण आहे हे आताशे.
फक्त पाण्यामुळं.
कशामुळं?
पाण्यामुळं.
हां, पाणीच नव्हतं. गावात जाऊच वाटना. त्या दिवशी व्हिडिओ बनवला आणि त्याच्या भ्याभ्यानं आता जाऊच वाटाना गावात. काय सांगतो मला, अशीच भिवून राहते व मी, अशीच भिवून राहते. तर चला आज जेवणाचा बेत काय आहे, एकदम फंटास्टिक आणि स्पेशल असा आहे. कारण पहिलं मी काय करायची, एक भाजी भाकर नाही तर चपाती बनवायची, आणि भाजी म्हणलं तर एकच असायचे. त्याच्यामुळे ती जास्त मला व्हिडिओ पण करू वाटत नव्हता. पण आज जरा 2-4 आयटम आहेत, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ करावं. तर इकडं आपल्या जाऊबाई बसल्यात, आपल्या म्हणजे माझी आणि म्हणजे कावी छोकलीची मोठी मम्मी कावी बसली या. त्यांना अर्धी शाळा लागली कावीला. छोकली खाऊन पिऊन घरात बसली वाटतं आहे का नाही. तर कावी छोकलीनं काय भाकरी खाल्ल्यावर काय वाळाय घातल्या होत्या का काय कळ नाहीच. हा का कशा टाकल्या त्या, ह्या अशा ठेवल्या होत्या मी गरम गरम भाकरी, ते फुगलेल्या असतात ना, त्याच्यामुळे मी अशा गरम गरम भाकरी अशा पसरवून ठेवत असते.
हा, जेवण करते.
जेवण करतोय, एक मिनिट थांबावं, व्हिडिओ बनवते, त्यांचा आवाज ह्याच्यात जातोय.
हम्म. बरं, परत करते.
नाही दुसरं काय बोलत नाही लाव तर बोला मग.
जरा गाज करमाळ्याला जायचं चाललंय.
होय का?
हा, बोल. हा.
दे
फोन स्विच ऑफ होता माझा.
हा, मी वर आलती की किती फोन केला तर उचललाच नाही.
बर बर.
यायचं आहे का?
नाही यायचं.
बर बर.
हम्म. जावा.
हा.
का गं म्हणायला जायचं तुला?
करमाळा जायचं होतं ग बाईला दवाखान्यात घेऊन. तर हा बघा इथं भेंडी बनवली मी. भेंडी का नाही हिरव्या मिरच्याची बनवली नाही, त्या ह्याची बनवली. कशाची व?
लाल तिखटाची.
लाल तिखटाची. आणि ही लाल तिखटाची भेंडी का नाही भरून जर केली असती ना उभी तर अजूनच फंटास्टिक लागली असती, कारण ती फक्त तेलात आपण परतून घेतो, ही पण तेलातच परतून घेतो, पण ह्याची सिस्टम वेगळी असते आणि त्याची वेगळी असते.
कोणची उभी कापलेली ना?
मला तर खायला.
लय टेस्ट वेगळी. मी सकाळी तसलीच करायला लागली होती. कवळी भेंडी आहे म्हणलं, नुसते तेलात परतून लय छान लागल. पण सण्याला बी सोडायची गडबड, कालवण तिकडं शिजाय टाकलेलं आणि ह्या धुत होत्या धुणं त्याच्यामुळं. आणि ह्या बघा, ह्या भेंडी आहे आणि ह्याच्यामध्ये वांग्याचं कालवण आहे. वांग्याचं कालवण आहे पातळ, भातासाठी केलं होतं, पण त्याच्यामध्ये टाकलेल्या मसुरीची डाळ. थांबा, तुम्हाला दाखवतेच. बुडवू का हेच?
मग तर कशामध्ये मसूरची डाळ टाकते?
कोण? मसुरीची नाही, हे हे मसुरीची आहे, पण ही नाही टाकत मी, हरभऱ्याची टाकते.
हा.
मसुरीची डाळ पण कोणच्या बी कालवणात टाकली ना, एक नंबर टाकते. आणि हरभऱ्याची डाळ तर मला जास्त हरभऱ्याची डाळ आवडते वांग्यात टाकायला. चांगली लागते ना हो?
हम्म.
तुम्ही ना काय घेतलं वांग?
घ्यायचंय की.
घ्या मग. हा बघा, असं घेतलं मी जेवण.
भाकर कुठे ठेवायची?
भाकर हातात नाहीतर अशा मांडीवर. मांडीवर ही सगळ्यात भारी फॅशन आहे. पहिलं असंच आम्ही जेवायचो, मांडीवर भाकर घ्यायची.
आम्हाला सलगर लय खवळायचं असं भाकर घेतलं.
आम्ही शाळेत होतो ना, तर ताटात कालवून घेतलं ना, तर मांडीवर अशी भाकर ठेवायची, असं कोरबर कोरबर करायची आणि ह्या मांडीवर ठेवायची.
माझ्या मैत्रिणीला करत नसलं की तिला काय करते?
मांडीवर भाकर ठेवून पहिलं आम्ही बारक्यापणी खायचो.
बरं का?
आणि आता मोठं झाल्यापासून 100च्या 60 ताटं घेतोय. म्हणजे भांडी नसल्या माणूस किती ऍडजस्टमेंट करतो. आणि भांडी असल्यावर आमची तर मांडणीची सगळी घास आहे. ह्या त्या तुम्ही जायच्या अगोदर भांडे आपण मांडली का नाही? आणि तुम्ही माघारी आल्यावर कसे होते ते भांडे? हे तर ठेवते. त्या दिवशी घरात ते किचन बनवलं आहे आणि लय भांडी मांडली गोडवानी. ह्यांना सांगितलं, वरची मांडण्याची भांडी काढू नका, असं तसं. नाही म्हणलं काढत. आणि जी काय भांडी खाली यायला लागली. शर्ट सोडले नाहीत वाटतं. तुम्हाला नसलं ऐकाय आलं तर बरं झालं ना. जर ऐकाय आलं असलं तर तुम्ही ऐकू पण नका.
हो, ऐका नसलं आलं तर ऐकू नका.
मला भेंडीची पंचायत पडली होती, कारण गेल्या वेळेस काय झालं होतं, माझ्याकडून डबल टिबल मीठ काय पडलंच नव्हतं बा. मीठच टाकलं नव्हतं.
आळणी झाली आळणी.
लय आळणं चपण्या हातानं दोन घास खाल्लं.
इतकं प्रेमाने.
काय?
माझ्याकडे इतकं प्रेमाने का बघितलं? काय आलंय लगेच?
का?
ट्रान्सफर पण केलं ना.
हे तर जेवण करते, फोन यायला लागला म्हणून व्हिडिओ कट केलाय.
खाल्लं.
अग मॅगी मध्ये झालं.
पप्पाला पण राहू दे जरा भेंडी.
नाही, खाऊ दे, पण तेवढा भात तर नाही खाल्ला ना तिने.
मागाशी लिंबू घेऊन या.
मग तिला सांगते मी.
वांग्यात थोडंसं मीठ कमी आहे ना मग?
खाल्ल्यावर.
पण राहू दे.
मिठाचं पण आण. तुमची जेवण झाली, मी अजून व्हिडिओच करत बसले या.
अगं असं कापायचं पनीर मध्ये
उरं का?
ह्यांना मी एक आयटम शिकवते पुण्यात खायला. आता आम्हाला इकडं जुळत नाही, पण ह्यांना सांगते म्हणलं. गेल ते आणायला, पण भेटलंच नाही दुकानात. आण ना लिंबू.
हा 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 मला कळलं.
बारका लिंबू कापा आता.
त्यात वांग.
देऊ का मी? मी देऊ का?
तर आता एक वांग्याचे फोड खाऊन बघते मी. फोडच म्हणते, एक घास खाऊन बघते. आता दाखवते तुम्हाला चपण्या हातानंच.
वांग. मी त्याचा गरम असं गार असं असंच खाते.
थोडंसं मीठ कमी आहे.
का येऊ
घ्या अजून भात, पोटभर खा.
लिंबू आणू आपण.
काय?
दिदे.
लिंबू कापू.
ते नेलं की वाटतं काम पाय.
हे काय तर आणून ठेवलंय.
दोन आणले होते, त्यातलं एक मी ठेवून घेतलं. भाऊजीला फोन करायचा.
ते जेवरला असते की.
हम्म.
बघा की पण येतात का जेवायला.
बघ कसलं भारी झाले पनीर. ते पनीर टिक्का कुरकुरे लय भारी लागते.
लयच तुला येते या पुरीला तर पनीर टिक्का नामकान फलानान.
कुरकुर म्हणलं ग, पनीर टिक्का कुरकुर.
छोकल्या लिंबू कापायला गेली का झाडाला उगवूस तर पाणी हे घालते. हा आण मग कांदा पण आणि
हा, किती कांदा खाता ग?
ढीगभर.
कांदा खाल्ल्याला चांगला असतो.
तुझ्यापाशी आहे.
नाही, माझा माझा आहे.
कापा एवढं.
हे मी जेवाय बसले असते तर चांगलं झालं असतं. कापू जेवते आता मी.
कापा.
जेवाय या की.
बर.
बर चालतंय, ठेवा. जेवण करतोय. हाय पाव झोपलंय कुशाल ती.
मोबाईल बघत.
ती जर व्हिडिओ बघत असला ना.
चालतंय, काय नाही, या ठेवा.
ते कशाला बघतोय व्हिडिओ आपला, त्याला काय माहिती.
कोण?
मिस्तर
मिस्त्री का.
कामच कर नाही म्हणून वैतागलोय.
हम्म.
खा.
मला असं जेवतात.
असाच फोडला कांदा दन कर. तर चला आता जेवण करून घेते, पोटात नुसते आग पडली या.
कुणाच पाणी आहे?
तर बाय.